देशात पहिली मुलींची शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा भारतात पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असून या निमित्त पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी शाळा सुरू करून स्त्रियांना शिक्षणाचे द्वार खुली करण्यात आली. महात्मा फुलेंना समाज सुधारण्यासाठी महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं असून द्रष्टा समाज सुधारक असलेल्या महात्मा फुलेंनी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि समतेचा पुरस्कार करण्यासाठी जीवन समर्पित केलं. त्यांचे विचार लाखो लोकांना सामर्थ्य देत असून शिक्षण आणि महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात त्यांनी केलेल्या अविश्रांत प्रयत्नांमुळे समाजासाठी ठसा उमटवला आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सातपूरला देखील गुरु शिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं ज्योती जन्मोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यानिमित्त गुरुवारी सकाळी जन्मोत्सव समितीच्या वतीनं महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, मच्छिंद्र माळी, श्रीराम मंडळ, प्रकाश महाजन, अनिल माळी, तुषार बंदुरे, शिवाजी काळे, माजी नगरसेवक सदाशिव माळी, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, हेमलता कांडेकर, धीरज शेळके, रवी देवरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.